उन्हाचा पारा चढल्यामुळे प्रतिवर्षाप्रमाणे जिल्ह्यातील शाळांचे वर्ग दुपारपर्यंतच भरवण्याची मागणी करणारे निवेदन शिक्षण संघटनांनी विभागीय आयुक्तांना मंगळवारी दिले. सध्या वातावरणात पाहिजे तसा बदल झालेला नसल्यामुळे शाळेंच्या वेळेत कोणताही बदल करू नये असे आदेश जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी दिले आहेत. त्यानंतर शिक्षक संघटनांनी विभागीय आयुक्तांकडे धाव घेतली. जिल्ह्यात एकूण चार हजार दोनशे शाळा आहेत, तर जिल्हा परिषदच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळांची संख्या दोन हजार एकशे तीस इतकी आहे. जिल्ह्यात सर्व प्रकारच्या शाळांमध्ये एकूण नऊ लाख सोळा हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. दरवर्षी उन्हाचा पारा वाढला की शाळेंच्या वेळेत बदल करून त्या सकाळच्या वेळेत अर्धा वेळ भरविल्या जातात. यावर्षी शिक्षण उपसंचालक अनिल साबळे यांनी काही दिवसांपूर्वी विभागातील सर्व जिल्हा परिषदांना पत्र पाठवून योग्य निर्णय घेण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार काही जिल्हा परिषदांनी सकाळच्या सत्रात शाळा भरवण्यास सुरुवात केली. मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सीईओ विकास मीना यांनी अठरा मार्च रोजी गटशिक्षण अधिकाऱ्यांना पत्र पाठवून शाळेच्या वेळेत कोणताही बदल न करण्याचे आदेश दिले. तसंच परस्पर शाळेच्या वेळेत बदल केल्याचे आढळून आल्यास संबंधित मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख यांच्यावर कारवाईचा प्रस्ताव सीईओ कार्यालयात तात्काळ सादर करावा असे आदेशात म्हटले आहे. या आदेशांच्या विरोधात शिक्षक संघटनांनी विभागीय आयुक्तांना शाळेच्या वेळेत बदल करण्याचे निवेदन दिले आहे.